अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षानं आघाडी घेत उमेदवार घोषित केलेला आहे. खासदार सुजय विखे यांना पुन्हा एकदा भाजपनं मैदानात उतरवलंय. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण यावर Nilesh Lanke यांच्या निमित्तानं गूढ निर्माण झालंय. आमदार Nilesh Lanke शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लढण्यास इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. मात्र लंके यांनी आपली इच्छा स्वतः अजूनपर्यंत स्पष्ट शब्दात व्यक्त केलेली नाही. आमदार लंके हे शरद पवार यांना वारंवार भेटत आहेत, मात्र त्यांचा अजून अधिकृत पक्ष प्रवेश झालेला नाही. या पार्श्वभूमीवर जामखेड येथे एका खासगी कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या आमदार Nilesh Lanke यांच्या पत्नी राणीताई लंके यांना पत्रकारांनी उमेदवारी विषयी छेडलंय. पत्रकारांनी त्यांना थेट प्रश्न केला की तुतारी आपण हातात घेणार की लंके साहेब? यावर राणीताई लंके यांनी याबाबत साहेबांनी अजून मला काही सांगितलेलं नाही, पण दोघांपैकी एक नक्कीच उमेदवार लंके घराण्यातला असेल असं सांगितलंय. पत्रकारांनी त्यांना पुन्हा हाच प्रश्न विचारला असता राणीताई लंके यांनी लवकरच कळेल की तुतारी मी वाजवणार की लंके साहेब, पण दोघातून एक नक्की फिक्स आहे असं त्यांनी स्पष्ट केलंय. एकूणच आमदार Nilesh Lanke हे लवकरच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असं बोललं जात आहे. मात्र पक्षात प्रवेश केल्यानंतर ते स्वतः उमेदवारी करणार की त्यांच्या पत्नी राणीताई लंके उमेदवारी करणार याबद्दल अद्यापही प्रश्नचिन्ह आहे. सध्या सुरू असलेल्या चर्चेतून आमदार लंके हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य आहेत आणि त्यामुळे त्यांना पक्ष बदल करून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष करायचा असेल तर अगोदर राजीनामा देणं गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. अन्यथा पक्षांतर बंदी कायद्यान्वये त्यांच्यावर अजित पवारांच्या पक्षाकडून कारवाई होऊ शकते. असं झाल्यास आमदार Nilesh Lanke यांच्यासमोर तांत्रिक अडचणी निर्माण होणार आहेत. कदाचित याच कारणाला आमदार Nilesh Lanke यांचा शरद पवार राष्ट्रवादी गटातील अधिकृत पक्ष प्रवेश रेंगाळलाय. सुरू असलेल्या चर्चेनुसार आमदार Nilesh Lanke हे राजीनामा न देता स्वतः ऐवजी राणीताई लंके यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभेच्या मैदानात उतरवण्याच्या विचारात आहेत. मात्र खासदार सुजय विखे यांच्यासमोर तगडे आव्हान देण्यासाठी Nilesh Lanke यांनीच निवडणूक लढवावी अशी शरद पवार गटानं सांगितलं असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे लंके दाम्पत्यापैकी लोकसभेची उमेदवारी नेमकी कोण करणार याचीही उत्सुकता लागलेली आहे. येत्या 2-3 दिवसात यावर निर्णय होईल असंही सांगण्यात येत आहे. त्यामुळे राणीताई लंके यांनी लंके दाम्पत्यापैकी एक जण निवडणुकीतल्या रिंगणात नक्कीच असेल असं सांगितल्याचं दिसून येत आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
ताई, अजितदादा गटातून शरदचंद्र पवार गटात प्रवेश झाला, आता तुतारी तुम्ही वाजवणार का लंके साहेब तुतारी वाजवणार?
साहेबांनी अजून मला काही सांगितलेलं नाही, पण दोघांपैकी एक उमेदवार नक्कीच आहे लंके घराण्यातला.
म्हणजे नक्की तुतारी तुम्ही वाजवणार आहेत का लंके साहेब वाजवणार?
ते मला अजून सध्या तरी काही सांगता येत नाही, पण एवढंच कळेल आता कोण वाजवणार, लंके साहेब का मी.
परंतु
दोघातून एक जण आहे फिक्स.